आमची गाव देवी झोपली, तिला कोणीतरी उठवा. तो पण झोपला तिकडे बघ.
झोपाला झाल्यान ते, झोपाला झाल्यान त्या, झोपाला झाल्यान.
ये स्वतः रे, सॉरी सॉरी, हा स्वतः रे.
गावदेवी माते की जय.
हो बाबा.
अशी धमाल याच्या पुढे पण होणार आहे आणि बरीचशी ठिकाणं करायची आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी.
गणपती राया पडते मी पाया रे.
सो फ्रेंड्स, सकाळीचे किती वाजले? साडेसहा ना?
ऍक्च्युली आम्हाला चार वाजता उतरायचा होता चहाला.
सहा वाजून पाच मिनिटं सहा वाजून पाच मिनिटाने आपण इथे चाय प्यायला थांबलो. कुठे कुठे थांबलो आपण?
गौंड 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 तालुक्याचे बाउंड्रीला.
हा, दौंड तालुक्याच्या बाउंड्रीला आपण चाय प्यायला थांबलोय. गुलाचा चहा मस्तपैकी.
अजून जवळजवळ एकशे नव्वद किलोमीटर आपल्याला कापायचं आहे.
आणि सर्वजण अख्ख्या रात्रभर झोपा काढल्या त्यांनी, आम्हीच फक्त जागे होतो.
हो, कोण आम्ही झोपा काढले.
चला तर आम्ही चाय घेतो. चाय खूप टेस्टी आहे असं दिगंबर दादा बोलले.
हो, टेस्टी.
एक नंबर.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
घ्या चाय, चला बसा.
घे दे तुमच्या.
दहा झालं.
घे काजल.
खात्यावर लिहून घ्या, खात्यावर लिहून घ्या.
येताना देऊ.
ना, चहा खात्यावर लिहून घ्या बरं.
येताना देऊ.
बरोबर बरोबर. एक एक कीर्तन मी बघितला, आयला लोक बोलतात सुधारली, पण आपण काय सुधारणार नाही. उमा बोलतात, एक कीर्तन बघितला मी, लोक बोलतात सुधारली का आपण सुधारणार बोलतात.
सांगा.
ए बेलवाला भेल दे, भेल खाल्यावर बोलतात, ए खात्यावर लिहून घे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
सो गाईज, बघा किती ऑसम व्ह्यू आहे. ज्या रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत त्या रस्त्याचा व्ह्यू आहे आणि इथेच बसून आपण चाय घेतलेला आहे. आणि बघा, ऑलरेडी तीन चार ब्लॉगर आपल्या शेजारी पाजारी आहेत. फुल कॉम्पिटिशन आहे आज, ब्लॉगरच ब्लॉगर आहेत.
दाखवलंय प्रतीक दादाने, खूपच छान वाटते ब्लॉग.
तुम्ही पुढेच बघा, पुढेच बघा, तुम्ही पुढेच बघा. उगाच प्रॉब्लेम नको ना. Keep zooming, keep zooming.
ए, याला शंकरपाळ्या पाहिजे का मला? शंकरपाळ्या.
हाय हाय, शंकरपाळ्या, चिवडा, दिवाळीचा सगळा आणलंय मी.
आपण थांबलो काय जरा तोंड पण ठेवल्याशिवाय आमच्याकडे पण चिवडा आहे मस्त एकदम. सगळ्यांसाठी खास देवांनी स्पेशल चिवडा आणलेला आहे.
हा?
स्पेशल चिवडा.
मक्याचा का पोह्यांचा?
अं, गोड चिवडा आहे, गोड चिवडा.
गोड चालेल. आता काय गोड आंबट बिंबट जे असेल. जकास.
दाताचं दातवण घ्या ग कोणी,
कुंकू घ्या कुणी कालमणी, बाई सुया गे ग दाबण गे, बाई सुया गे ग दाबण गे.
चकण्या डोल्यांच्या रंजिता ताई, तुम्ही काजल शोभा देई. आकुड केसांच्या संध्या ताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी कालमणी. बाई सुया गे ग दाबन गे, बाई सुया गे ग दाबन गे.
शामरुगा अंडा गेला.
पाहिजे शामरुखचा अंडा.
अरे.
ए, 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 ए. ए, लोण्याचा गोला तुला खायला देते.
से शर्माना, चाहा तुझे है जहां से भी ज्यादा.
बाणपट्टे बाणपट्टे.
सो फ्रेंड्स, आपण तुळजापूरला पोहोचलेलो आहे आणि आता गाडी पार्किंग आपण कुठेतरी करणार आहोत. कुठे करणार आहोत पार्किंग सांग?
पार्किंगला.
तो काय हेलिकॉप्टर नाही वरती न्यावाला.
वरती बोलते. आणि मित्रांनो, शनिवार रविवार असल्यामुळे इथे गर्दी भरपूर बघायला मिळत आहे तुम्हाला.
भरपूर गर्दी आहे, खूपच जास्त गर्दी आहे.
आणि ही जी तुम्ही बसमध्ये प्रवासी बघत आहात ते सर्व पारोशी आहेत.
पारोशी, पारोशी या शब्दाचा
म्हणजे
पारोशी
अर्थ तुम्ही गुगल करून बघू शकता, म्हणजे काय असेल ते.
नाही, म्हणजे काय माहितीये का, जे अंघोळ केलेले नाही म्हणजे पारोशी.
पारोशी प्रवास, बसमधील पारोशी प्रवास.
आंघोळ नाही केली आई?
नाही, बुरशे बुरशे.
काय नका. सो गाईज, चला तर आपण आता इथे उतरून जाणार आहोत रूम शोधण्यासाठी आणि त्याच्यानंतरचा काय प्लॅन आहे तो एक्झॅक्टली आता ठरलेला नाही आहे.
पंढरपूरला आलो होता आपण आता. कुठं आले आपण?
त्याच्यासाठी आपल्याला चिठ्ठ्या टाकायच्या आहेत आणि चिठ्ठ्या टाकूनच आपण ठरवणार आहोत की काय करायचं आहे
अरे लोकांना सांगा आली बरं तुळजापूर, उठवा लोकांना,
ते.
सगळ्यांना सगळ्यांना उठव, सगळ्यांना उठव, सगळ्यांना उठव, सगळ्यांना उठव.
उठा उठा, मोती स्नानाची वेळ झाली. कोण कोण मोती स्नान करणार आहे? मोती स्नान
मोती मोती सामान पुरल का आम्हाला?
याला नाही पुरणार, याला तो मोठा ओके कपड्यांचा येतो तो.
याला परेश परेश रावसाची दोटी द्यावा लागेल. या आईला खरी झोप कारली यांनी. हा?
हे आया झोपायला येता नाही.
खरी झोप काढली. चष्मा म्हणजे झोपाचा त्यांनी.
हम्म
हा.
काय आलं सांग, कुठे जायचं आता?
हे पण
तुळजापूर आलाय खरंच का?
तुळजापूर. अरे वा वा वा, हा तुळजापूर.
सो फ्रेंड्स, आपण सध्या पार्किंगमध्ये उभे आहोत आणि आपले जे ऑर्गनायझर आहेत ते गेलेले आहेत रूम शोधण्यासाठी. ते रूम शोधण्यासाठी गेलेले आहेत आणि आपण जवळजवळ दहा पंधरा मिनटं झाले इथेच गाडीमध्ये आहोत. आणि रंजिताताई येताना दिसत आहे आपल्याला लांबून, पण ती मोबाईलमध्ये व्यस्त आहे आणि नक्की रूमचं काय झालं माहिती नाही. हे बघा माझ्या मागे बघा, येते लांबून ब्लॅक ड्रेसमध्ये आणि तिथेच थांबलेली आहे ती, बहुतेक ब्लॉग बनवते. अ इथे येऊन सांग पटकन काय आलं रूमचा. चला रूम भेटलेले आहे,
चार रूम घेतलेले आहेत.
चार रूम घेतले. हां,
देख, लेकिन तेरे को भाड़ा देना पड़ेगा महीने का तीन हजार.
लेकिन मैं तो गांव से सिर्फ पाँच सौ रुपये ले आया था।
हाँ तो पाँच सौ देना, पाँच सौ चलेगा।
आराम करा, नाश्ता करा आणि निघा.
जिसको कपड़ा वपड़ा धोने का है फटाफट कपड़ा वपड़ा धोने के लिए ले लो, गर्म पानी है.
ते काय घनसोलीच्या आईला भेटल्या नाही.
कोण जास्त आणा मग, गोणी आणले का? अरे एटीएम ला.
सो फ्रेंड्स, ही आपली रूम आहे. बघा, हे आपले सर्व चिल्ले पिल्ले आहेत. हाय करा, hi, hello. So friends, finally आपली रूमवर आंघोळ झालेली आहे, कारण झोप तर अजिबातच नाही भेटली मला. बट it's okay, चला काही हरकत नाही, कधीतरी मॅनेज करायलाच पाहिजे. आणि आता आपण फ्रेश होऊन निघालेलो आहे आईच्या दर्शनासाठी, आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. आणि माझ्याबरोबर आहे सागर पाटील, सागुजान.
हाय.
सो आपण लगेचच आता आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. बहुतेक खाली जाऊन आपल्याला नाश्ता करायचा आहे.
काय माहित नाही.
कांदे पोहे समथिंग आणि चहा याची सोय खालती असेल अशी अपेक्षा आहे. चला तर जाऊन बघूया.
चलो.
असं डोक्यावर लागला ना का आमचा कोणतरी शिवाय दिल्या.
हा हा हा
हम्म. सो गाईज, आपला स्वयंपाक इथे चालू आहे आणि संध्याताई आणि मास्टर शेफ प्रतीक कोली आणि संध्या कोली, ओ संध्या वैती, सॉरी
रंजिता असेल ती. मी मी सध्या
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
हेल्परचं काम करतो.
संध्या वैती आणि प्रतीक कोली हे आपल्यासाठी जेवण बनवत आहे. आणि आपला भात ऑलमोस्ट इथे शिजला असेल असं मला वाटतं. मला काय त्याच्यातलं एवढं खास समजत नाही. आणि संध्या वैतींचे मिस्टर इथे आपल्याला मिरच्या कापताना दिसत आहेत. खूप छान अशा मिरच्या त्यांनी आतापर्यंत कापलेल्या आहेत.
कांदा रे कांदा.
सो गाईज, आपले आता इथे फोडणी पडत आहे आणि हे आहेत आपले
संध्याकाळसाठी छोले फुकट टाकलेले आहेत.
काबोली, काबोली चणे पण म्हणू शकता तुम्ही.
हो,
हे आहे गरम पाण्याचं पंप ढमक, काय बोलतात रे याला?
पंप.
हा, इथूनच पूर्ण बिल्डिंगला म्हणजे प्रत्येक रूमला गरम पाणी जाणार आहे.
श्रीकांत गोकुळ.
सो फ्रेंड्स, फायनली मंदिराच्या जवळ पोहोचलो आहोत आणि खूप मोठी रांग आहे असं ऐकलंय. बहुतेक बहुतेक मुखदर्शन करावं लागणार आहे आपल्याला.
गर्दी
चला तर काही जे तुम्हाला दाखवू शकतो, जे पॉसिबल आहे ते दाखवतो. हम्म?
तीस असेल.
तीच आहे का? चला गाईज, आपल्या गावातली मंडळी भेटलेली आहे सानपाड्याची आणि भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघताय माझ्याबरोबर. आणि त्यांनी देखील मुखदर्शनच घेतलेलं आहे, कारण खूप जास्त लोक आलेले आहेत. शनिवार रविवार असल्यामुळे बहुतेक भरपूरच गर्दी आहे. चला तर गाईज, आपण पुढे जाऊया, बघूया आता मी तुम्हाला काय काय दाखवू शकतो.
सो फ्रेंड्स, पहिला आम्ही बहुतेक बहुतेक एक चौथ्या माल्यापर्यंत आपण चढलो, आता परत खाली उतरतोय.
परत स्टेप डाऊन स्टेप.
परत वरती चढा, खाली उतरा आणि भरपूर गर्दी आहे. अजून पण आमच्या समोर खूप मोठी रांग आहे. सो बघूया आता कसे दर्शन होत आहे.
चल ना दर्शन दर्शन काय म्हणलं गेले नाही, लाईनीत राहिलो
सो फ्रेंड्स, आम्ही जवळजवळ दीड तास झाले लाईनीमध्ये आहोत आणि अजूनपर्यंत रांग संपत नाही आहे. भरपूर गर्दी आहे, पण दर्शन
आणि अजून दीड तास झाले.
पनवती मत मार रे बाबा, बट दर्शन खूप चांगले होतील अशी अपेक्षा आहे. काय म्हणता सागर भाऊ, दर्शन खूप चांगले होतील का नाही?
दर्शन होतील चांगले, दर्शन चांगले होतील, आईची कृपा आहे आपल्यावर.
सागर भाऊ, दर्शन खूप चांगले होतील का नाही तुम्ही सांगा. आईची कृपा आपल्यावर आहेच.
होईल नक्की दर्शन सगळ्यांचं सुखरूपपणे होईल.
दर्शन चांगले होतील का आपले? दोन तास झाले, तुमच्या अगोदर आम्ही आलोय कधी.
दोन मधल्या चढायला दोन तास
परत परत मॅडम काय म्हणतात का, दोन तास म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही आहे, कारण शनिवार रविवार आहे म्हणून डेफिनेटली एवढी गर्दी आहे आणि अजून गर्दी वाढत चाललेली आहे. सो फ्रेंड्स बघा, मंदिर परिसरामध्ये एवढी घाण आणि गुटखे खाऊन वगैरे तुटले आहेत. गुटखा आजपर्यंत कसा बंद नाही झाला काय माहिती, देवाला माहिती. सीसीटीव्ही कॅमेरा पण आहे बघा समोरच,
त्या कॅमेऱ्यावर दूर भरले.
समोरच सीसीटीव्ही कॅमेरा आहे. आणि बघा कशी घाण मंदिरामध्ये.
तो फॅन आमचा.
आणि हा फॅन, त्याची साफसफाई करावी लागेल. दिवाळीची साफसफाई झालेली नाही आहे बहुत. सो फ्रेंड्स, फायनली साडेतीन तासानंतर दर्शन झाले. खूप गर्दी होती आणि भाविक देखील थोडेसे बेशिस्तपणे वागत होते. आणि मित्रांनो, दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे मंदिर परिसरामध्ये खरंच खूप घाण आहे आणि साफसफाई अजिबात नाही आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे लहान मुलं वगैरे आहेत किंवा वयस्कर व्यक्ती आहेत त्यांना डेफिनेटली पुढे जाऊन देण्यात काहीच हरकत नाही किंवा त्यांची रांगच सेपरेट असायला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. सो फ्रेंड्स, फायनली आपण हा ब्लॉग इथे एंड करणार आहोत आणि खरंच हा ब्लॉग खूप छान झाला. आमचं जेवण वगैरे मस्त झालं, पण मी तो जेवणाचा शूट घेऊ शकलो नाही कारण खरंच खूप जास्त भूक लागली होती आणि लाईनीमध्ये राहताना खूप उशीर झाला. खूप मोठी रांग होती, मी जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि आपलं आई तुळजाभवानी मातेचं दर्शन देखील खरंच खूप छान झालं, खूप जवळून झालं. सो पुढे अजून देखील आपले ब्लॉग आहेत, याचे या ब्लॉगचे अजून पार्ट्स आहेत. सो चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील आणि माझ्याबरोबर ब्लॉग एन्जॉय करायला भेटतील.